राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरिपाठ म्हणजे काय? भाग अकरावा. महाराज अभंग आहे. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. नरी नाम सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. महाराज पहिली जी ओवी आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. काळ वेळ आपण म्हणतो, काळ वेळ याचा अर्थ कोणतीही काळवेळ, कोणतीही वेळ नामस्मरणासाठी ही योग्य आहे. काळवेळ नाम उच्चारिता नाही, उच्चारिता नाही म्हणजे नाम उच्चारण्यासाठी कोणतीही ठराविक अशी काळवेळ नाही. निश्चित असा कोणताही काळ नाम उच्चारण करण्यासाठी म्हणून माऊलींनी सांगितलेला नाही. म्हणजे कोणत्याही वेळेला तुम्हाला जमेल तेव्हा, तुम्हाला जमेल तसं हे नाम उच्चारणं हे सहज सोपं आहे, हे माऊलींचं आपल्याला सांगणं आहे. काळ वेळ नाम उच्चारिता नाही याचा दुसरा एक अर्थ असा होईल की वाईट काळ किंवा संकट काळ किंवा येणारा काळ, काळाची वेळ ही नाम उच्चारल्यामुळे येत नाही. संकट, वाईट काळ नाम उच्चारल्यामुळे, सतत नामस्मरण केल्यामुळे आपल्या वाट्याला येत नाही. हाही एक महाराज भावार्थ होऊ शकतो. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. आता याला जोडून महाराज जी ओवी आहे ना, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. दोन्ही पक्ष. आता पक्ष आपल्याला जर आपण कालनिर्णय बघितलं तर दिनदर्शिकेमध्ये आपल्याला दिसेल एक शुद्ध पक्ष असतो आणि एक कृष्ण पक्ष असतो. चंद्र वाढत गेला को तो शुद्ध पक्ष आणि चंद्र कमी कमी होत गेला की तो कृष्ण पक्ष. हे दोन पक्ष आपल्याला महिन्यामध्ये आपल्याला दिसतात. या दोन्ही पक्षांमध्ये दोन्ही पक्ष पाही उद्धरते. कधी नामस्मरणामुळे, हरिनामाच्या चिंतनामुळे शुद्ध पक्ष असू दे किंवा कृष्ण पक्ष असू दे, दोन्ही पक्ष म्हणजे संपूर्ण महिना कधीही तुम्ही हे करा, या नामस्मरणाला कुठलाही निश्चित काळवेळ नसल्याने मग कृष्ण पक्ष असू दे किंवा मग शुद्ध पक्ष असू दे, आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आणि या नामस्मरणामुळे उद्धरती, आपण आपल्याला माहिती आहे उद्धार होणे. रामाने एका शिळेला पाय लावल्यानंतर एका देवीचा उद्धार झाला. उद्धार झाला याचा अर्थ असा का ती देवी त्या दगडामध्ये तिच्या पापामुळे बंदिस्त होती. रामाचा पाय लागल्यामुळे ती त्या पापांच्या दोषापासून मुक्त झाली आणि तिचा उद्धार झाला. हे उद्धार होणं जे आहे हे दोन्ही पक्ष म्हणजे कृष्ण आणि कृष्ण पक्ष आणि शुद्ध किंवा शुक्ल पक्ष, दोन्ही जे पक्ष आहेत महाराज, या दोन्ही पक्षांमध्ये हा तुमचा उद्धार होणार आहे. कोणतीही काळवेळ नामस्मरणाला निश्चित बंदिस्त करणारी नाही, म्हणजे सातत्याने सतत वाटेल तेव्हा, आपल्याला जमेल तेव्हा नामस्मरण केल्यामुळे दोन्ही पक्ष म्हणजे मग चांगला असू दे किंवा वाईट असू दे, हा एक भावार्थ असाही होईल, दिवस असू दे रात्र असू दे, ज्या वेळेला तुम्हाला जमेल त्यावेळेला पाप आणि पुण्य या दोघांच्या भोगातून उद्धार होणं म्हणजे दोन्ही पक्ष पाही उद्धरती. तुमच्या वाट्याचं असलेलं पाप, तुमच्या वाट्याचं असलेलं पुण्य या दोघांच्या भोगासाठी तुम्हाला पुन्हा एकदा जन्माला यावं लागतं. या जन्मांपासून मुक्तता मिळण्यासाठी दोन्ही पक्ष पाही उद्धरती, चांगला आणि वाईट, दिवस आणि रात्र, पाप आणि पुण्य हे दोन्ही पक्ष म्हणजे सज्जन आणि दुर्जन हे दोघंही पाही उद्धरती. असाही एक त्याचा भावार्थ महाराज होऊ शकतो. ज्ञानार्थ याचा सगळ्यात मोठा असा आहे, कोणत्याही वेळेला तुम्ही नामस्मरण करा, त्याला निश्चित काळवेळ नाही. कधीही तुम्हाला योग्य वाटेल त्यावेळेला मुखात तुमच्या नामस्मरण करा. तुमच्या मुखात असलेल्या नामस्मरणामुळे सज्जन आणि दुर्जन स्वभावाची दोन्हीही माणसं या दोघांचाही उद्धार होणार आहे. केवळ सज्जनांचाच उद्धार होणार आहे, चांगल्या माणसांचाच उद्धार होणार आहे असं नाही, वाईट माणसांचा सुद्धा उद्धार होणार आहे या नामस्मरणामुळे. माऊलींनी सांगितलंय, काळ वेळ वाईट काळ दोघांच्याही वाट्याला येणार नाही जर तो नामस्मरण करत असेल. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. पुढची जी महाराज ओवी आहे महाराज, उद्धार होण्याचा जो विषय झाला मगाशी, या जोडून ही पुढची ओवी आहे. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, सर्व दोषांचं हरण करणारं हे रामकृष्ण नाम आहे. आणि असे दोष निघून गेल्यानंतर तुमचा उद्धार होणार आहे महाराज. तुम्ही संकटमुक्त होणार आहात, पापातून मुक्त होणार आहात, तुम्ही तुमच्या वाईट जन्मांपासून मुक्त होणार आहात. सर्व दोषाहरण रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण. सर्व दोष, लोभ, मोह, अहंकार, मद, काम, क्रोध, ते हे सगळे जे आपल्या देहामध्ये दोष आहेत, जगताना या दोषांसहितच मानवाला, मनुष्याला जगावं लागतं. या दोषाचं निराकरण करण्याचं काम किंवा ताकद ही रामकृष्ण नामात आहे. हे माऊलींनी या ओवीतून सांगितलंय. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण. सर्व संकट, सर्व दोष तुमच्या देहामध्ये, तुमच्या वृत्तीमध्ये, तुमच्या प्रवृत्तीमध्ये, प्रकृतीमध्ये असणारे सगळे दोष यांचं हरण करण्याचं, निराकरण करण्याचं काम या रामकृष्ण या नामामध्ये आहे. जड जीवा तारण हरी एक. जड जीवा हा शब्द फार महत्त्वाचा आहे महाराज. या अभंगात आलेला हा शब्द शेकडो वर्षापूर्वी माऊलींनी लिहून ठेवला आहे ना महाराज, त्यावेळेला या शब्दाचा अर्थ तितकासा नीट कुणाला लागला नसेल जड जीवा, कारण त्यावेळेला जड जीवा असणारी माणसंही तीन ते चार टक्के या प्रमाणामध्ये होती, त्याच्याही पेक्षा कमी असेल. पण आज जड जीवा म्हणजे ज्याला जीव नकोसा झालाय, ज्याला जगणं जड झालंय, जो वैफल्यग्रस्त झालाय, मानसिकदृष्ट्या खचून गेलेला आहे, अत्यंत निराश झालेला आहे, असा एक वर्ग हा आत्ताच्या काळामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्याच्या वर आहे महाराज. हे वैफल्यग्रस्त होणं, निराश होणं हे तरुण पिढीला लागलेलं सगळ्यात मोठं दोषाचं एक कारण आहे. खूप मोठा मानसिक आजार यात येणाऱ्या तरुण पिढीला जडलेला आहे महाराज. याची कारणं अनेक असतील. एकुलता एक मुलगा, त्याला प्रत्येक गोष्ट त्याला दिली गेलेली आहे, हवं ते त्यावेळेला आईवडिलांनी त्याला पुरवलेलं आहे, लाडानी कौतुकाने त्याला कोणतीही गोष्ट वेळेआधी मिळाल्यामुळे प्रत्येक गोष्ट आपल्याला सहज मिळते, ही त्याची मानसिकता भावना झालेली आहे. त्याच्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीचं अप्रूप राहिलेलं नाही. प्रत्येक गोष्ट समोर विचार केल्या क्षणी हजर व्हायला हवी, त्याची मानसिकता भविष्यामध्ये ते न घडल्यामुळे येणारी वैफल्यग्रस्तता, नैराश्य हे त्याच्या वाट्याला येऊन बसलेलं आहे. तो त्यातनं बाहेर पडत नाही, कारण त्याला एका ठराविक काळानंतर तो म्हणेल तसे या समाजात, या जगात काहीही घडत नाही, अशी वेळ त्याच्यावर आली का तो आपोआप वैफल्यग्रस्त होऊन जातो, निराश होऊन जातो, त्याचा जीव त्याला नकोसा होतो, जड होतो आणि मग तो नको त्या मार्गाला लागतो.
ही सगळी तरुण पिढी आहे ना महाराज, याचं आजचं प्रमाण तीस ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त महाराज आहे. जड जीवा तारण हरी एक. स्थैर्य, शांतता, विचार करण्याची प्रवृत्ती, एखाद्या गोष्टीला जीव लावण्याची मानसिकता, एखाद्या गोष्टीसाठी त्याग करण्याची मानसिकता आजच्या तरुण पिढीमध्ये नाही. प्रेम ही संकल्पना, प्रेम ही भावना, दुसऱ्याकडून मला काहीतरी हवंय, मला दुसऱ्याकडून काहीतरी मिळालं पाहिजे, दुसऱ्याने माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही प्रेम ही भावना आहे. प्रत्येक व्यक्ती तरुण पिढीतली ही समोरची व्यक्ती माझी गरज आहे आणि माझ्या गरजेसाठी तिने माझ्या आयुष्यात यावं अशा प्रेमाच्या व्याख्येवर जगतोय. एखादी व्यक्ती मला आवडली, माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून मी तिच्यासाठी वाटेल तो त्याग करायला तयार आहे, मी तिच्यासाठी वाटेल ती गोष्ट आनंदाने कष्टाने तिच्यासाठी निर्माण करायला तयार आहे. असं प्रेम आत्ताच्या या युगामध्ये उपलब्ध नाही. गरजेपुरतं प्रेम करण यूज अँड थ्रोच्या गोष्टी तुम्ही त्या व्यक्तीला, त्या मुलाला, या पिढीला तुम्ही दिल्या, तुम्ही सवय लावली, त्याच्यामुळे त्या व्यक्तीची चिडचिड होते. चिडचिड झाल्यामुळे विसंवाद होतोय. हे विसंवाद झाल्यामुळे ती व्यक्ती त्या कुटुंबातल्या त्या सगळ्या व्यक्तींचा स्वतःपासून असलेला एक वेगळा विचार आतमध्ये खोलवर नैराश्य घेऊन जगणारा तो विचार, संपूर्ण कुटुंब जरी आपल्याला जवळ दिसत असलं तरी आपापसात जगणारी ही कुटुंबातल्या सगळ्या व्यक्ती, सगळी माणसं आपापल्यापास सगळ्या लोकांपासून खूप दूर गेलेली बघायला मिळतात. आईवडिलांचा आदर करणं, सन्मान देणं, केवळ आपल्याला पैसे देतायत तोपर्यंतच त्यांचा आदर सन्मान, त्यानंतर त्यांना आदर सन्मान ही कल संकल्पना कल्पना त्यांच्या डोक्यातून आता महाराज निघून चालली आहे. तरुण पिढीला त्याबद्दलचं काहीही वाटत नाही. कारण जडजीवा हा शब्द माऊलींनी लिहिला आहे, फार आधी लिहिलेला आहे, त्याचा अर्थ तुम्हाला आता लागेल, कारण हे नैराश्य हे कोणत्याही कारणाने जात नाही. त्याच्यामुळे व्यसनांच्या आहारी गेलेली संपूर्ण पिढी तुम्हाला बघायला मिळते. या पिढीला तारणहार म्हणून त्यांनी सांगितलंय, तारण हरी एक, हरी प्राप्त करण्यासाठी रामकृष्ण हरी हा हरिनामाचा जप करायला हवा, हा हरिपाठ म्हणायला हवा, हे माऊलींचं महाराज सांगणं आहे. जडजीवा तारण हरी एक, या जडजीवाला दुसरं कोणी तारू शकत नाही. या वैफल्यग्रस्त समाजाला तारण्यासाठी केवळ आणि केवळ हे हरिनाम, हा हरी हा एकमेव, हा एकमेव उपाय आहे.
पुढची ओवी आहे महाराज, हरी नाम सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. महाराज ही जी ओवी आहे ना महाराज, ही ओवी वरच्या ओवीशी संदर्भित आहे. हरिनाम सार, हरिनामाचं जे सार आहे, हरिनामाचं जे महत्त्व आहे, जीवा या नामाची. जीवा म्हणजे जीभ, या देहाची ही जीभ, त्या जिभेला हरिनामाचं सार समजलेलं आहे. या नामाची ज्या जिभेला गोडी लागलेली आहे, या जिभेमुळून केवळ आणि केवळ हरिनामाचं उच्चारण होतं आहे. सतत हरिनामाचं सार समजल्यामुळे केवळ हरिनाम रामकृष्ण हरी हे सातत्याने ज्या जिभेमधून बाहेर येते त्या जिभेला त्याची गोडी लागली. जिभे वेगू करी म्हणून जो शब्द सुरुवातीच्या अभंगामध्ये माऊलींनी लिहिला आहे, त्याला तत्काळ त्या जिभेला वळण लावल्यामुळे सतत हरिनाम नामस्मरण रामकृष्ण हरी काळ वेळ कोणती न बघता जी जिव्हा उच्चारते त्या देहाला उपमा त्या दैवाची कोण वाणी. महाराज हे समजणंच थोडं अवघड आहे. उपमा त्या दैवाची कोण वाणी म्हणजे या देहाला, ज्या देहामध्ये हरिनामाचं सार आहे, ज्या देहामध्ये या जिभेला हरिनामाची गोडी आहे, ज्या जिभेला सतत नामस्मरण करण्याची गोडी आहे, सवय आहे, त्या देहाला उपमा कोण वाणी त्याच्या नशिबाची. त्या देहाचं जे नशीब आहे ना महाराज, त्या देहाच्या नशिबाला त्या व्यक्तीच्या, त्या मनुष्याच्या नशिबाची उपमा कोणासारखी कोणासारखी असावी हा प्रश्न महाराज आहे. हा प्रश्न केव्हा विचारला जातो याची उकल तुम्हाला नीट समजावून सांगतो, म्हणजे तुम्हाला अभंग समजेल. सूर्याला जर उपमा द्यायची असेल, सूर्य कोणासारखा? सूर्य सूर्यासारखा. सूर्यासारखा दुसरं कोण आहे त्याला उपमा नाही. सूर्य हा सूर्यासारखा. हिरा कशासारखा चमकतो? हिऱ्यासारखा. सोन्याचं मोल सोन्यासारखं. दुसरं त्याला कोणत्याही गोष्टीमध्ये त्याची उपमा त्या गोष्टीला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची जोड देता येत नाही. ती गोष्ट युनिक असते. एकमेव या सृष्टीमध्ये असणाऱ्या गोष्टीला उपमा नसते. माऊलींना उपमा नाही. माऊली कोणासारखी? माऊली ज्ञानेश्वर माऊली कोणासार कोणासारखं जर असं म्हणायचं असेल तर त्याला उपमा नाही. माऊली ही माऊलींसारखीच. माऊली माऊलींच्या शिवाय दुसरं शब्द नाही. केवळ माऊली ही माऊलींसारखीच. ज्ञानेश्वर महाराजांना दुसरी कुठलीही उपमा नाही. ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांसारखेच, सूर्य सूर्यासारखाच.
दुसरी उपमा त्या गोष्टीला देता येत नाही. त्याच्या पुढे दुसरं काही, आकाश आकाशासारखंच, आकाशासारखी उंची आकाशासारखीच, त्याला दुसरी कुठलीच उपमा देता येत नाही. त्या गोष्टीला म्हणतात त्या दैवाची उपमा, त्या दैवाची कोण वाणी. त्या माणसाला, त्या मनुष्याला जे लाभणार आहे या सृष्टीमध्ये, त्याला जे मिळणार आहे, त्या देहाला मिळणाऱ्या त्या सुखाची, त्या आत्मसुखाची, त्या आनंद प्राप्तीची उपमा कोणीही कोणाचीही करता येत नाही. त्याची तुलना कोणाबरोबर होऊ शकत नाही. त्या गोष्टीची, त्या आत्मानंदाची उपमा किंवा त्याची बरोबरी, त्याची तुलना, त्याचं साधर्म्यता, त्याची जोड कशातही नाही. कारण हा भगवंत अनुभवायचा आहे. हरिनामामुळे तो तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. रामकृष्ण या नामामुळे त्या जिभेतून मला हरिनामाचं नाम समजणार आहे, त्याचं सार समजणार आहे, त्याचं तत्व समजणार आहे. आणि ते तत्व समजल्यानंतर तुमच्यातल्या हरीचा तुम्हाला अनुभव होणार आहे. ज्यावेळेला तुम्ही तो अनुभव घेणार आहात, तो अनुभव घेणं ही उपमा दुसरी कुठली नाही. कारण तो अनुभव, तो आलेला तुम्हाला आत्मिक आनंद हा केवळ तुम्हीच उपभोगणार आहात. याची जोड तुम्ही दुसऱ्याला सांगूच शकत नाही, तुम्हाला सांगताच येणार नाही. फार अत्यंत टोकाचा सुंदर अगदी कोड्यातला विचार माऊलींनी सांगितला आहे. वाक्य जरी छोटं असलं तरी विचार इतका प्रगल्भ आहे. सूर्याची उपमा सूर्यालाच आणि सूर्याशिवाय दुसरं कोणालाही उपमा देता येत नाही. सूर्य सूर्यासारखा, भगवंत भगवंतासारखा, हरी हरीसारखा, नामस्मरण नामस्मरणासारखं, दुसरी त्याला उपमा नाही. काय सुंदर कल्पना एका या चार पाच शब्दांमध्ये मांडण्याची ताकद, ही प्रतिभा तुमच्या आमच्यात नाही. म्हणून तुम्ही आम्ही माऊली नाही. तुम्ही आम्ही गुरु होऊ शकत नाही. तुम्ही आम्ही कोणत्याही परिस्थितीत या सृष्टीमध्ये एखाद्याचं गुरुत्व किंवा एखाद्याला ज्ञान देण्याचं सामर्थ्य आपल्या देहामध्ये निर्माण करू शकत नाही. कारण ती पराकोटीची नामसाधना, हरिनामाचा जप आणि ही प्रगल्भ बुद्धिमत्ता, ही वैचारिक भगवंताची ठेव देणी केवळ माऊलींच्या वाट्याला आलेली आहे. म्हणून गुरु गुरु ही गुरु माऊली. हे गुरु म्हटल्यानंतर पहिली ज्ञानेश्वरी समोर आली पाहिजे, हा ग्रंथ समोर आला पाहिजे, हरिपाठ समोर आला पाहिजे. गुरु हरिनामाचे गुरु ज्ञानेश्वर माऊली.
महाराज हरिपाठातलं एक एक गोष्टीची उकल सांगताना तासन तास जातील असे सुंदर अभंग महाराज माऊलींनी आपल्यासाठी ठेवलेत. आपल्याला समजत नाही, आपलं दुर्दैव आहे महाराज, बाकी काहीही नाही. समजावणारा तुम्हाला भेटला नाही, सांगणारा आजपर्यंत तुम्हाला भेटला नाही आणि समजून घ्यायची मानसिकता तुमची नसल्यामुळे तुमच्यापर्यंत माऊलींनी ते ज्ञान पोचवलं नाही. आज तुम्हाला वाटतंय की मला हे समजावं, माऊली कोणत्याही रूपातून, कुठल्याही मुखातून, कोणत्याही निमित्ताने तुमच्यापर्यंत ते पोचवतील. आतमध्ये हरिनामाची सातत्याने ओढ असायला हवी, जिवेला हरिनामाचं सार समजायला हवं महाराज. त्यावेळेला हरिपाठ आपल्याला निश्चित समजला आणि त्या देहाने उपभोगला असं म्हणायला हरकत नाही. पुढची महाराज आहे, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. इथे वाक्य आहे ना महाराज आलेलं, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ. तुझ्या देहाला सातत्याने हरिपाठाची सवय लागली आहे, तुझा देह हरिपाठ झालेला आहे. तुझ्या देहाला हरिपाठाची सवय लागल्यामुळे, जिवेतून नामस्मरण येत असल्यामुळे संपूर्ण देह हरिपाठी झालेला आहे. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, असा देह ज्याचा त्याचे पूर्वज, ज्यांच्यामुळे तो देह जन्माला आला, त्यांचा वैकुंठाचा मार्ग सहज सोपा झालेला आहे, सहज ते स्वर्गात गेलेले आहेत. असा एक भावार्थ होईल, ज्ञानार्थ होईल महाराज. पण याच्यामध्ये एक मोठा प्रश्न ही पिढी उपस्थित करते. महाराज, आमच्यामुळे पूर्वजांना स्वर्गात जायला मिळेल, त्याच्यासाठी कष्ट आम्ही करायचे, त्यांनी पापं करायची आणि आम्ही कष्ट करून त्यांना स्वर्गात पाठवायचं. काहीही गरज नाही महाराज. यूज अँड थ्रोचा जमाना तुम्ही बघितला असेल, तो हा आहे महाराज. प्रत्यक्ष जन्मदेत दात्या आई वडिलांना अडचण अडगळ समजून घरातून दूर लोटून देणारे आजच्या या पिढीतले माबाग, त्यांना हरिपाठ सांगितल्यानंतर तुमच्या या हरिपाठाच्या नामस्मरणामुळे, हरिनामामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांना वैकुंठ गमनाचा मार्ग सोपा होणार आहे असं सांगितल्यानंतर अडगळ समजून आईबापाला फेकून देणारे शक्य आहे का होय करतील? आजची पिढी प्रत्येक गोष्ट वापरायची आणि फेकून द्यायची या तत्वावर महाराज जगते.
आपण त्यांना त्या गोष्टीमध्ये ढकलून दिलेलं आहे. आपण त्यांना सवय लावली आहे, प्रत्येक गोष्ट वापर आणि फेकून दे. कोणती गोष्ट जपवण्याची, ती सांभाळण्याची, ती गोष्ट सांभाळून ठेवण्याची सवय आपण पुढच्या पिढीला लावली नाही, जी मागच्या पिढीने आपल्याला लावली होती. मागची पिढी एक कपाट, एक असलेली खुर्ची माझ्या आजोबांची, माझ्या पणजोबांची, माझ्या घरातली, माझं कपाट, माझी गोष्ट, माझं हे सगळं जपत जपत पुढे जात होती. जपत जपत प्रत्येक घराचा कोपरा न कोपरा पुढच्या पिढीला देत होती. त्या पिढीला पूर्वजांना वैकुंठ गमनाचा मार्ग सोपा होता, कारण ती पिढी त्या पुढच्या पिढीसाठी जे दान ठेवत होती त्याचा वारसा जपून ती पुढची पिढी पुढे देत होती. आत्ता प्रत्येक गोष्ट रॅपरच्या आतमध्ये असलेला वेफर्सचा तुकडा खावा आणि तो रॅपर कुठेही फेकून द्यावा, या पद्धतीमध्ये या आवरणाला फेकून देण्याच्या मानसिकतेमुळे प्रत्येक गोष्टीत हाच विचार केलेला तुम्हाला या सृष्टीमध्ये बघायला मिळेल. ही तरुण पिढी आपल्या असलेल्या वैवाहिक जीवनामध्ये असणारी आपल्याबरोबर येणारी व्यक्ती हिचा केवळ वापर करून तिला त्या काळासाठी बाजूला सहज टाकून देणं ही त्याची मानसिकता असल्यामुळे त्या मुलीचं आणि त्या मुलाचं त्याग ह्या रूपामध्ये कोणतीही संकल्पना, या व्यक्तीसाठी मी त्याग करणारे, या व्यक्तीसाठी मी माझं आयुष्य घालवणारे, उत्तम संसार याचा व्हावा म्हणून मी कष्ट करणारे, ही मानसिकता नाही. यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. कुणालाच नांदायचं नाही, ना मुलाला नांदायचं आहे ना मुलीला नांदायचं आहे. त्यामुळे व्यभिचाराचे मार्ग अत्यंत खुले झालेले आहेत. एकाच व्यक्तीबरोबर संपूर्ण आयुष्य अगदी प्रामाणिकपणे जगणं ही संकल्पना हरिपाठ शिकवतो. एकाच व्यक्तीच्या बरोबर अत्यंत आनंदाने आपलं हनकर्म करत जीवन जगणं, त्याच्याच बरोबर संपूर्ण प्रामाणिकपणे या सृष्टीमध्ये आपला संसार करणं, हा देह त्या आईवडिलांसाठी, त्या कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी, त्यांना आनंद देण्यासाठी झिजवणं, ही संकल्पना घेऊन जगणारे आत्ताच्या तरुण पिढीमध्ये आपल्याला कोणीही फार कमी प्रमाण दिसेल महाराज, पण दिसणारच नाही इथपर्यंत म्हणण्याची परिस्थिती आज आलेली आहे. प्रत्येक गोष्ट काही क्षणापुरती बघावी आणि ती टाकून द्यावी, तिचा वापर करावा, हे इतकं वाईट परिस्थितीवरती आज आपण येऊन थांबलेलो आहे. कारण वारसा, ज्ञानेश्वरीचा, हरिपाठाचा, हरिनामाचा वारसा हा आपण केवळ एक करमणूक म्हणून बघतो, ज्ञान म्हणून बघत नाही, घेण्याचा विचार करत नाही. त्यातून देण्याचा विचार तुमच्याकडे कसा येईल महाराज? तुम्ही ज्या वेळेला घ्याल त्यावेळेला तुम्ही दुसऱ्याला द्याल ना महाराज. तुम्ही ज्ञान घेतच नाही तर तुम्ही दुसऱ्याला द्याल कुठून महाराज? सगळे विचार नीट डोक्यात जर तुम्ही बांधले तर तुम्हाला असं समजेल का आपण जसं जगत गेलोय ती पुढी तशीच पुढची पिढी वेगवेगळ्या मार्गाने त्यांच्या यूज अँड थ्रोच्या संकल्पनेमध्ये वापरा आणि फेकून द्या या तत्वावर जगते. आईवडिलांना गरज होती तेव्हा वापरलं, अडचण झाली फेकून दिलं. कित्येक कुटुंब फक्त अशी नवरा बायको वृद्ध झालेली आपल्याला पुण्याला, मुंबईला, ठाण्याला, डोंबिवलीला अनेक कुटुंब माझ्या नजरेत येतो महाराज. दोघंच राहतात, मुलगा परदेशात आहे, अजून कुठे राहतोय, परंतु ती कुटुंब, तेच नवरा बायको दोघं त्या घरामध्ये बिचारे उरलेलं आयुष्य त्या गेलेल्या काळाच्या आठवणीवर जगतायत ना. मुलगा कधी तिथे येत, त्याला असं वाटतच नाही की त्यांनी घरी यावं. महिनाभराची शिदोरी जरी तो तिथे आला आणि त्याच्याबरोबर काळ जर तो व्यतीत केला तर संपूर्ण पुढचं वर्ष त्या आठवणींवर ते दोघं आईबाप, ती माऊली, ते वडील सहज जगतील ही भावना त्याच्याकडे नाही. तो त्याच्या पैशासाठी, त्याच्या सुखाला त्याग करून आईवडिलांसाठी यायला तयार नाही. हरिपाठ त्याच्यामध्ये नाही. ज्याच्यात हरिपाठ आहे, ज्या मुलामध्ये हरिपाठ आहे, ज्याच्या जिभेला रामकृष्ण नामाची सवय आहे, तो आईवडिलांना, पूर्वजांना कधी सोडणार नाही. शेवटचं ओळ ही असलेली या ओवीतली त्याच्यावर आधारित आहे. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. मी असं काहीतरी करीन, माझा देह इतका सुंदर करीन की माझ्या या देहातल्या नामस्मरणामुळे, हरिनामामुळे, हरिपाठामुळे माझं संपूर्ण कुटुंब आणि माझे पूर्वजसुद्धा सहज वैकुंठ गमनाला, वैकुंठ प्राप्तीसाठी मोकळे होतील. त्यांचा दोषांचं सुद्धा हरण होईल. इतकं सोन्यासारखं कुटुंब म्हणजे माझा देह मी तयार करायला हवा. माझ कल्पना खूप छान आहे, विचारही खूप चांगला आहे, पोचवण्याचा प्रयत्नही खूप छान आहे, पण पूर्वजांचा विचार, आईवडिलांचा विचार ही पिढी नक्की करेल का? प्रवचन महाराज तुम्ही ऐकता, मी सांगतो तुम्ही प्रवचन ऐकता महाराज, पण कधीतरी तुम्हाला असं वाटलंय का की ही प्रवचनं मी ऐकल्यानंतर मी ही प्रसारित करावीत, मी सुद्धा ही प्रवचनं दुसऱ्याला जबरदस्तीने ऐकवावीत, माझ्या पुढच्या पिढीला मी ती सांगावीत?
महाराज, तुम्हाला ते करावं लागेल. तुमच्या पुढच्या पिढीला, मग तो कोणी असू दे, तुम्हाला ते सांगावं लागेल. निक्षून त्यांना हरिपाठावर आणावं लागेल, थोडंसं कठोर व्हावं लागेल. पण माऊलींच्या पायाशी त्याला आणलं की बाकीचा सगळा मार्ग माऊली बघतील, माऊली त्याचं काय करायचं आहे माऊली ठरवतील. पण मार्गावर आणण्यासाठी कठोर परिश्रम, मेहनत तुम्हालाही महाराज करावी लागेल. तुमचं संपूर्ण कुटुंब हरिपाठावर कसं जगेल हिची मेहनत तुम्हालाही करावी लागेल, तुमच्यापासून सुरुवात करावी लागेल. तुम्हाला हरिपाठावरच जगावं लागेल, आपोआप कुटुंब त्या मार्गाने जाईल. महाराज, बोलण्यासारखं या अभंगावर खूप काही आहे. कितीतरी वेळ आपण या अभंगावर बोलू शकतो. आजच्या पिढीला समर्पक शेकडो वर्षापूर्वी लिहिलेला अभंग आहे. जडजीवा शब्द त्यावेळेला नसेल लोकांना समजला, आजच्या पिढीला जडजीवा शब्द अगदी तंतोतंत लागू होतो. ही वैफल्यग्रस्त, निराश झालेली, अत्यंत खचून गेलेली तरुण पिढीतली ही मुलं, यांना आपल्या या माऊलींच्या हरिपाठाशिवाय, ज्ञानेश्वरीशिवाय, हरीशिवाय कोणताही दुसरा मार्ग बाहेर काढण्याचा नाही. माऊलींनी फार छान मांडलंय, उत्तम आपल्यासाठी ठेवलंय. समाजामध्ये जा गेलं, समाजाला समजलं तर याचा जास्त फायदा आपल्याला, तुम्हा आम्हाला, संपूर्ण कुटुंबाला होईल. महाराज, आजचा अभंग खूप सुंदर होता. याच्या पुढचा अभंग आपण पुढच्या प्रवचनात बघणार आहोत. तुर्तास थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.